त्यांना मनापासून मी श्रद्धांजली अर्पण करते. अनेक वर्ष महाराष्ट्राची सेवा त्यांनी केलेली आहे आणि आज दुःखद घटना जी झाली आहे, मी आमच्या कुटुंब, पक्ष, आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण
दीपक गुजरातमध्ये ताई मुख्यमंत्री सोडून जवळपास 12 मंत्र्यांनी राजीनामे दिले, कसं बघताय?
मॅडम, सुप्रिया सुळेंचं लिंक पाठवली
करते. पक्षाचा अंतर्गत
हो हो.
रोहित पवार यांनी काल एक डेमो दाखवला ट्रम्प काकांचा संदर्भात, कसं बघताय एकंदरीत या संदर्भात?
अहो, माहिती येत नाही.
हे चिंताजनक आहे. हेच तर आम्ही सातत्याने बोलतोय. राहुलजी असतील, रोहित असेल, माननीय जयंत पाटील, माननीय राजजी, उद्धवजी, या सगळ्यांची जी प्रेस कॉन्फरन्स आपण सगळ्यांनीच पाहिली आणि तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर कालही संध्याकाळी मी पाहिलं की जेव्हा जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याचं व्हेरिफिकेशन हा फक्त आमचा वन वे
थोडंसं मागे.
बूम तिकडे धर की, आवाज येईल का?
आरोप नाही आहे. सगळी चॅनल त्या घरी गेलेली आहेत आणि जे आरोप झालेले आहेत किंवा जे फॅक्ट, जो डेटा, जे वास्तव आहे हे आम्ही तुमच्यासमोर मांडलं आणि ते व्हेरिफिकेशन करून तुम्ही सगळ्यांनी जाऊन व्हेरीफाय केलंय. मी महाराष्ट्राच्या माननीय मीडिया, कॅमेरामॅन सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही फॅक्ट चेक करताय, याचा मला मनापासून समाधान. कारण का आम्हाला उगाच खोटे नाटे आरोप करायचे बसत नाही. जे वास्तव आहे या देशाचं हे लोकांना कळलं पाहिजे आणि हा देश कोणाच्या मनमर्जी नाही, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार आणि त्या नियम कायद्यानेच चालला पाहिजे, असा आमचा आग्रह.
काही मनसेच्या एंट्रीने ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सध्या लाट पाहायला मिळते. हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार संजय राऊत यांनी हायकमांडकडे केली अशी माहिती.
मला नाही माहिती, मी तुमच्याचकडून आहे, मला काय ह्याच्याबद्दल माहिती नाही, म्हणजे माझ्या कानावरही आलेली नाही ही गोष्ट.
ताई, तुम्ही फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती काळी दिवाळी नावाचं बॅनर तुम्ही घेऊन फिरताय, कसं साधारण?
नाही, आज सरसकट कर्जमाफी अपेक्षित होती, ती झालेली नाही. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने सरकारने शब्द दिला होता अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. त्यामुळे दुर्दैव, पण ही दिवाळी काळी दिवाळी व्हायला लागली.